नमस्कार, Kalapradnya या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलमध्ये मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कथा सांगते, कविता वाचन करते, तसंच गाणी पण म्हणते आणि इतरही माहिती मी तुम्हाला सांगत असते. तर तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेची माहिती सांगणार आहे. कोजागरी पौर्णिमा शरद ऋतूत अश्विन महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेलाच अश्विन पौर्णिमा, शरद पौर्णिमा, अश्विनी किंवा नव्याची पौर्णिमा असंही म्हणतात. कोजागिरी दिवशी केल्या जाणाऱ्या व्रताला कोजागर व्रत असं म्हणतात. या व्रतात दिवसा उपवास करतात, रात्री लक्ष्मी आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा करतात आणि त्यांना आटवलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवतात. उपोषण, पूजन आणि जागरण या तिन्ही गोष्टी या व्रतात केल्या जातात. रात्री घरात व मंदिरात दिवे लावतात. विविध मंदिरात कोजागिरीला पूजा अर्चा करतात. या दिवशी विशेष करून लक्ष्मीची पूजा केली जाते. वामन पुराणात या दिवसाला दीपदान जागर असं म्हटलं जातं. काही जणांच्याकडं संध्याकाळी देवाला आणि चंद्राला औक्षण करतात. लहान मुलांचंही औक्षण करतात. कोजागिरी पौर्णिमे दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांमध्ये असतो. त्याची किरणे विशेष अमृतमयी किरणांनी युक्त असतात. ही किरणे दुधात पडतील अशा पद्धतीने दूध तापवून आटवतात. चंद्रप्रकाशात एक आयुर्वेदिक शक्ती आहे, त्यामुळे ते दूध औषधीयुक्त होऊन शरीरासाठी उपयुक्त ठरते. दुधात केशर, बदाम, पिस्ते, चारोळी, वेलदोडे, साखर, जायफळ पूड घालतात. आटलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवून ते दूध पितात. कोजागिरीच्या रात्री आकाश निरभ्र असते. टिपूर चांदणे पडलेले असते. ते चांदणे आपले लक्ष वेधून घेते. या चांदण्यात मसाला दुधाचा आस्वाद घेत कोजागिरी साजरी करण्याचा आनंद काही औरच आहे. काही ठिकाणी सामूहिक कोजागिरी केली जाते. गप्पा, गोष्टी, गाणी, सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले जातात. रात्री जागरण करतात. त्या मध्यरात्री लक्ष्मी माता चंद्रमंडलातून भूतलावर उतरते. को जागरती असा प्रश्न करते. म्हणजे कोण जागा आहे, कोण सावधान आहे, कोण सजग आहे. जो जागा असेल त्याला लक्ष्मी माता आशीर्वाद देते, त्याला वैभव प्राप्त करून देते. पूर्वी ह्यावेळी मळणी होऊन शेतात धान्य पडलेले असायचे, त्यामुळे त्याचे रक्षण करण्यासाठी सगळ्यांनी मिळून जागरण करण्याची पद्धत पडली असावी.
या दिवशी शेतकरी नवीन धान्य घरी आणून त्याचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवतात, म्हणून या पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा असंही म्हणतात. या दिवशी सर्वात मोठा मुलगा किंवा मुलगी यांची अश्विनी करतात. सकाळी त्याला किंवा तिला तेल लावून न्हाऊ माखू घालतात. त्याला किंवा तिला आवडणारे पदार्थ करतात, त्यांना नवीन कपडे आणतात. अर्थात ही स पद्धत सगळ्यांकडे नाही आहे, अगदी काही जणांकडंच ही पद्धत पाळली जाते. तर अशी होती कोजागिरीची माहिती.